चटई आहे. नमस्कार मित्रांनो. आज आपल्या बाळाचा वाढदिवस झालेला आहे. अमितजी अजून झोपले नाही काय? आपलं लाईव्हमध्ये स्वागत आहे. म्हणलं चला काय का होणार 10-5 मिनटं आपलं लाईव्हवर जावं आणि बंद करावं, त्यासाठी मी आलो आता लाईव्हवर. काही मिनटं का होईना, आता खूप उशीर झाला आहे पण तरी मी लाईव्हवर आलो, कारण की आज बाळाचा बड्डे असल्यामुळे त्यामुळे उशीर झाला. आणि सर्वांनाच बाळाच्या बड्डेला आमंत्रित केलं होतं. काय आले काय नाही आले, जरी नाही आले तरी त्यांच्यावर नाराज नाही, कारण की प्रत्येकाला काही ना काही अडचण असती, त्यामुळे कोणावर बी नाराज नाही. आणि बरेचसे जे आले, तुम्ही सर्व काही सहपरिवार आले, त्यामुळे आम्हाला खूपच आनंद वाटला. तुमचा आम्ही ऋणी आहोत. आणि जेवढे काही फॅमिली आलेले आहेत त्यांनासुद्धा धन्यवाद, त्यांचं बी आम्ही ऋणी आहोत. असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहून द्या, आमचं बी सदैव आहेच.
कारण की वाढदिवस म्हणलं किती कितीही आपण अफाट खर्च खर्च केला तरी तो कमीच पडणार आहे. परंतु आपल्या परिस्थितीनुसार आपण काय काय होईना फुलाची पाकळी म्हणजे बाळाच्या समाधानासाठी केलेला आहे. कसं आहे, आपण जेवढं कमी होतं ते बाळासाठीच कमी होतं, पण आपल्या परीने आपण केला. बाळाला बाळाला बी बरं वाटलं, सर्वांना बरं वाटलं मला. आणि तुमचं काही मत आहे ते आम्हाला सांगा. अमोल, अमोल नमस्कार. अमोलजी, तुम्ही आमच्या बाळाच्या वाढदिवसानिमित्त आपण सहपरिवार आले, त्यामुळे आपणाला धन्यवाद. आणि खूप आनंद वाटला तुम्ही आल्यामुळे आम्हाला. असं तुमचं प्रेम राहून द्या आमच्यावर, आमचंसुद्धा तुमच्यावर आहे. आणि कसं असतं, जितका आपण मोठा वाढदिवस करेन तितका कमीच आहे, परंतु आपल्या ज्या ज्या त्याच्या परिस्थितीनुसार आपल्या बाळांचा वाढदिवस साजरा करावा. आणि आपल्या परीने बी काही खावाटप केलेला आहे. खूप आनंद वाटला आम्हाला सुद्धा तुम्ही आल्यामुळे. मग मुलांनी तमाशा करायला काय हरकत नाही, आपले गाव वाढेल, कर्तव्य शोभेल. गुरुजी ज्याप्रमाणे पाण्यात ढेकूळ पाडवा त्याप्रमाणे गुरुजी तेथून गेले. त्यांना आपली चूक लक्षात आली. आपल्या विद्यार्थ्यांचे बुद्धिचातुर्य पाहून त्यांनी कौतुक केले.
वामन म्हणाला, वळण लावण्याची जबाबदारी तुम्हा तीन लोकांवर आहे, आई, वडील आणि शिक्षक. आई, वडील, शिक्षक. आणि लगेच शिक्षकाचे जीवन विद्यार्थ्याने आदर्श बनविले. गुरुजींना महाकाव्याचा जणू संदेश मिळाला. वामनाचा आदर्श समाजाला रंजवू लागला. मुले चांगल्या प्रकारे अभ्यास करू लागले. परीक्षेत वामन चांगल्या मार्काने पास झाला. थोर माणसाचे दर्शन घेऊन पेढे वाटले. शिक्षकांचा आनंद गगनात मावेना मावेनासा झाला. पण प्रत्येक पालकाच्या समोर मुलाच्या पुढील शिक्षणाचा प्रश्न उद्भवला. मोठे व्हावे मुले एकमेकांना खाऊ देत होती. वामनाची सर्व मित्रमंडळी एकत्र बसली आहेत. निरोप समारंभात वामनाची सर्व मित्रमंडळी एकत्र बसले आहेत. निरोप समारंभाचा खाऊ देत आहेत आणि एकमेकांना प्रश्न करीत आहेत, अरे मित्रा, तुझी पुढील इच्छा काय आहे? कोण म्हणे मला डॉक्टर व्हायचं आहे. लगेच त्याला डॉक्टर. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बाळाचा वाढदिवस होता, त्यामुळे असंख्य लोकांना मी आमंत्रित केलं, परंतु जे वाढदिवसासाठी बाळाच्या, परंतु जे काय आले त्यांचं धन्यवाद आणि जे ना आले त्यांचं बी धन्यवाद. कारण की प्रत्येकाची अडीअडचण असते, त्यामुळे कुणी येतं कुणी नाही येत. आणि आमच्या आमच्या शक्तीनुसार, आमच्या परीनुसार आम्ही आमच्या बाळाचा वाढदिवस साजरा केलेला आहे. कारण की आपण कितीही मोठा केला तर ते कमीच पडणार आहे.
परंतु आपलं जेवढं हातरून आहे तेवढंच पाय पसरावं अशी म्हण आहे जुनी. त्यानुसार आपल्या बाळाचा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि असं एक माझं मनोगत आहे, जे आपण वाढदिवस साजरा वगैरे करत असो, असा वाढदिवस आपण साजरा अनाथ आश्रम, शाळा, मूकबधीर मुलांना आणि इतर इतर जे काही गोरगरीब मुलं आहेत त्यांना शिक्षणासाठी वह्या, पेन, पुस्तक काय शिक्षणासाठी लागत असेल ते दिल्याने म्हणजे सर्व व्यवस्थित, म्हणजे त्यांचा बी आपल्याला दुवा लागतो. आणि शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये. वामनाची सर्व मंडळी, अरे अरे मित्रा, तुझी पुढील इच्छा काय आहे? कोणी म्हणे मला डॉक्टर व्हायचे आहे. लगेच त्याला डॉक्टर साहेब म्हणून हाक मारायचे. कोणी वकील व्हायचे म्हटले की त्याला वकील साहेब म्हणायचे असे म्हणून ओरडत. पण सर्वांनी वामनाला प्रश्न केला, तुला काय व्हायची इच्छा आहे? वामन हसला आणि मुलांना हात जोडून बोलू लागला, मित्रांनो, माझी इच्छा आहे की भगवंत भक्ताचा झेंडा फडकावा आणि प्राणीमात्रांच्या सद्भावना निर्माण करावी, किंबहुना हेच त्रिवार सत्य आहे. दीन दुबळ्यांची सेवा करणे हाच खरा दिव्य मेवा आहे. त्या दिव्य मेवाचा नैवेद्य देवाला अर्पण करणे हीच खरी भक्ती. अशी भक्ती करणे हीच आपली शक्ती. त्यात सामावली आहे शांत म्हणून मिळते मुक्ती. सर्वजण आश्चर्यचकित झाले. या महाकाव्य वातावरण शांत झाले आणि सर्वजण वामनाला म्हणू लागले, आम्ही काय करावे हाच प्रश्न डोळ्यासमोर आहे, डोळ्यासमोर आहे.
पांडुरंगा. मित्रांनो, रात्रीच्या जवळजवळ 12 वाजत आल्यात, त्यामुळे आता खूप वेळ झालेला आहे. काही मिनिटात आता लाईव्ह बंद करणार आहोत मी, कारण की आता मला सुद्धा झोप लागलेली. त्यामुळे जय हरी मित्रांनो, रात्रीचे आता 12 वाजत आल्यात. रामकृष्ण हरी विठ्ठला.